नमस्कार, डिजिटल न्यूज 18मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकी संदर्भात बघत आहोत. आज खऱ्या अर्थाने लोकसभेच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. लोकसभेच्या उत्सवाला आजपासून सुरुवात. विदर्भात 5 जागांसाठी होणार मतदान. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातील 19 राज्ये आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधील मतदान आज शुक्रवारी होणार आहे. यामध्ये 102 लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रावर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतदारांना मतदानावेळी कोणताही त्रास होऊ नये याची दक्षता घेण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात 1625 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आहेत. यांमध्ये 134 महिला उमेदवारांचा समावेश आहे. या उमेदवारांचे विजयी भवितव्य 16.83 कोटी मतदारांच्या हातात असणार आहे. निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी गेली 2 वर्षे केंद्रीय निवडणूक आयोगाने प्रचंड मेहनत घेतली आहे. पहिल्या टप्प्यात कोणकोणत्या राज्यामध्ये मतदान? अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, राजस्थान, सिक्कीम, तमिळनाडू, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, अंदमान निकोबार, जम्मू काश्मीर, लक्षद्वीप, पॉंडिचेरी पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या 5 जागांसाठी मतदान. राज्यात विदर्भातील 5 मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. यामध्ये पूर्व विदर्भातील नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघाचा समावेश आहे. धन्यवाद.